चला नमस्कार ताईंनो दादांनो सर्वांना नमस्कार. अत्यंत महत्वाचे अपडेट, पुन्हा आता पुन्हा तुमचे पैसे जमा झालेले आहेत. ताईंनो दादांनो, अत्यंत महत्वाचे आणि गुड न्यूज तुमच्या महिलांसाठी आहे. त्या ठिकाणी काही जिल्ह्याचे पैसे जमा झालेत, काही जिल्ह्याचे पैसे बाकी आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. पैसे जमा झाले, तुम्ही तुमचे पैसे चेक करा. बॅलन्स जमा झालेला आहे, बँकेत खात्यात पैसे आलेले आहेत का, कुठल्या जिल्ह्यामध्ये आले, कुठल्या जिल्ह्यात राहिले, कुठल्या जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यात मिळाले, त्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईंनो अजिबात विसरू नका. ठीक आहे, काही जिल्हे बाकी असतील हरकत नाही, तुम्हाला पैसे आले असतील तर ताईंनो दादांनो बहिणीसाठी खुशखबर आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले, पटकन चेक करायचे. आता काल सुद्धा तुमच्या खात्यामध्ये अधिकृतपणे किती वाजेपर्यंत पैसे जमा झाले त्याचे सुद्धा काही आपल्याला व्हॉट्सअपला सुद्धा स्क्रीनशॉट पाठवले, ते सुद्धा तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की इतक्या वाजता काल सुद्धा पैसे जमा झाले होते, जेणेकरून आज सुद्धा तुमच्या रात्रीपर्यंत खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना आज जर पैसे नाही मिळाले तर कधी मिळणार ते पण पाहणार. काही महिलांचे पेंडिंग असतील ते फॉर्म कधीपर्यंत अप्रूव्हल होणार आहेत, त्यांना पैसे मिळणार आहेत का. त्याच्यानंतर 25 सप्टेंबर पण ज्या महिलेचे फॉर्म 24 सप्टेंबर सॉरी अप्रूव्हल झाले, महिलेने सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला, काही महिलेला पैसे मिळाले, काही महिलेला पैसे मिळाले. त्याच्यानंतरचा प्रश्न असा आहे की ज्या महिलेने 24 सप्टेंबर फॉर्म भरलाय, आता ज्यांचे अप्रूव्हल झाले, ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आणि आता अप्रूव्हल झाले, यांना पैसे कधी येणार आहेत? तर आज रात्रीपर्यंत वेट करा, पैसे नाही आले तर उद्याच्याला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. पाहण्याबद्दल तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर लवकर पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं तर सबस्क्राईब करा. जी बेल आयकॉन आहे, जी घंटी आहे, जी बेल आहे ती बेल दाबा, जेणेकरून नवीन काय अपडेट असेल तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि अंगणवाडी सेविका कोणी असेल तर आताच घोषणा केलेली अंगणवाडी सेविका जे आता का महिन्याचं मानधन आहे त्याच्यामध्ये 5000 रुपये वाढणार आहे. आणि ज्या सेविका आहेत अंगणवाडी सेविका मदत त्यांना सुद्धा 3000 रुपये वाढणार. म्हणजे अंगणवाडी सेविकेचं आताचं वेतन 10,000 रुपये आहे, त्यांना 5000 रुपये वाढणार, म्हणजे 15,000 रुपये होणार. ठीक आहे, आणि ज्या मदतनीस आहेत त्यांना सुद्धा पेमेंट तुमचं 3000 रुपयाने वाढणार आहे. पर्यंत तुमच्या खात्यामध्ये सगळ्यांच्या पैसे जमा होणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची आवाज नाही. फक्त तुम्हाला एक महत्वाचं काम करायचं आहे ताई दादांनो, तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का? इथं जर पाहिलं असेल बघा, आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का? अनेक महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्हच नाही म्हणून पैसे आले नाही. काही महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह असून सुद्धा काही फायदा नाही झाला, पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमाच नाही झाले. काही जिल्ह्याचे पैसे आले तर काही जिल्ह्यामधले आले नाही. अशी कंडिशन आजच्या स्तराची आहे. त्यामुळे महिला गोंधळलेल्या आहेत. काही महिलांचे पैसे आले नाहीये, ठीक आहे, काही जिल्ह्याच्या तालुक्यातले पैसेच आले नाहीये, मग त्या महिला परेशान आहे. कारण सगळ्यांचे पैसे यायले, रोज बघता यांचे आले, 25 ला आले, 26 ला आले, 27 ला आले, 28 ला आले, 29 ला आले, आज 30 आहे, आज तरी येतील बा पैसे माझे, मग आज तरी मी वाट बघू का नको, काय आशा सोडून देऊ का सरकार? तर सरकारचं म्हणणं आहे नोव्हेंबर डिसेंबरचे, सॉरी ऑक्टोबर नोव्हेंबर सुद्धा येणार आहे, तर ऑक्टोबर नोव्हेंबर आम्हाला अजिबात नको तुम्ही पैसे, तुम्ही पहिले आमचे आताचे जे पैसे ते पैसे जमा करा आमच्या खात्यामध्ये, असं म्हणणं आहे. त्याच्यामुळे रात्रीपर्यंत पैसे येतील, नाही आले तर 1 ऑक्टोबर पर्यंत राहिलेल्या ज्या महिला आहेत ते सुद्धा सविस्तर संपूर्ण डिटेल माहिती समोर आहे. फक्त तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यामध्ये 4500 ज्या महिला राहिले त्यांना, आणि ज्या महिलांना 3000 मिळाले त्यांना 1500, ज्या नवीन फॉर्म भरलाय त्या महिलांना सुद्धा 1500 जमा होणार आहे.
आणि लक्षात असू द्या, पुढचा जो आठवडा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आठवडा आहे, कारण पुढच्या आठवड्यामध्ये 8 तारखेपासून साधारणतः 12 तारखेच्या दरम्यान ऑक्टोबरच्या आचारसंहिता लागणार, तिथून ही योजना पूर्णपणे ठप्प होणार आहे. तिथून बघा, एकदा आचारसंहिता लागली सरकारी कुठलंच काम करता येत नाही, त्याच्यानंतर कुठलीच योजना चालू होत नाही, कुठल्याच योजनेचा कुठल्याच महिलांना लाभ मिळत नाही. मग नंतर जे कुठलं सरकार निवडून येईल त्याच्यानंतर हा जो गॅप असतो 2-3 महिन्याचा, तो त्यावेळेस तुम्हाला सगळे पैसे जमा होतात. मग पाहूया त्या ठिकाणी नंतर. पण आज ज्या महिलेला पैसे जमा होणार, अनेक महिला आहेत बघा, इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर आज जमा होणारे 4500 आणि 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. जर नसतील होले तर 1 तारखेला 1 ऑक्टोबरला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. हे आपण अगोदरच लेक्चर घेता, आता काही महत्वाचा लेक्चर, अत्यंत महत्वाचे स्क्रीनशॉट आहे जे तुम्हाला दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर बँकेमध्ये पहिले तुम्ही काय करा, तुमच्या बँकेमध्ये चेक करा, पैसे जमा झाले का चेक करा, कारण अनेक महिलांच्या बँकेत पैसे जमा झाले, अनेक महिलांनी आपल्या स्क्रीनशॉट सुद्धा तिथे पाठवलेत. या ठिकाणी जर पाहिलं असेल हा 29 तारखेचा स्क्रीनशॉट आहे, ठीक आहे, सकाळचा आहे तो, रात्रीचा स्क्रीनशॉट आहे आणि एक 10:30 वाजताचा स्क्रीनशॉट आपल्याकडे आहे, कारण की 10:30 वाजेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, त्याच्यामुळे तुमच्या सुद्धा खात्यात पैसे जमा झाले असतील. एकदा चेक करा, बॅलन्स चेक करा किंवा तुम्हाला SMS आले का ते पण पहा, कारण SMS सुद्धा येतोय आणि SMS आलाय सर तुम्हाला पैसे जमा झाले. एकदा सर्व ताईंनी दादांनो चेक करा. आणि दुसरी गोष्ट, आधार सीडिंग कुठल्या बँकेला चेक करा, कारण अनेक महिला आहेत, अजून 8-10 लाख महिला अशा राहिल्या ज्यांचे पैसे सरकारने पाठवले, त्यांना अजून माहितीच नाही, कळलंच नाही की आपलं कुठल्या खात्याला पैसे जमा झालेले आहेत, कारण मोबाईल नंबर जो आधार सीडिंग आहे तो बंद आहे, माहितीच नाहीये. नंतर ज्यावेळेस त्यांनी आधार नंबर टाकून पाहिलं, चेक केलं, त्यांना कळालं अरे ही बँक तर माझी मी 10 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी हे बंद केलं माझं खातं, तिथं पैसे जमा झाले. मग अशा वेळेस बँकेला इथे संधी मिळाली, कट करून घेतले बँकेने पैसे मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली. कारण बँकेत व्यवहार करता तुमच्या अकाउंटवर काहीतरी पैसे ठेवतात, नसतील तर तुम्हाला ड्यू लावतात, त्या माध्यमातून बँकेने यांचे पैसे कट करून टाकले. म्हणून तुम्हाला सांगितलं होतं, जर तुमचं आधार सीडिंग नसेल किंवा बँकेमध्ये असेल एखाद्या, ते बँक वारंवार तुम्हाला चक्रा मारायला लावते, तर तुम्ही पोस्टाचं खातं पटकन दिशे ताईंनो दादांनो काढा. आता इथं जर पाहिलं असेल बघा, काही महिलांना 25 तारखेपर्यंत ते 30 तारखेपर्यंत 4500 मिळाले, काही महिलांना पैसेच आले नाहीत. अशा अनेक महिला आहेत. 60 ते 70 लाख महिला होत्या, तो टप्पा कमी झाला, त्यातल्या 15 लाख महिलांना मिळाले. अजून साधारणतः 40 ते 50 लाख महिला ज्यांना पैसे आले नाही. काही महिलांना 4500 मिळाले पाहिजे होते, त्यांना 1500 मिळाले. बघा, जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालाय, ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालाय, पण पहिल्या टप्प्यात त्यांना 3000 नाही मिळाले, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा 3000 नाही मिळाले. मग आता अपेक्षित होते त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 4500 मिळायला पाहिजे होते, परंतु त्यांच्या खात्यात फक्त आणि फक्त 1500 रुपये जमा झाले. तसं तुमच्या खात्यात सुद्धा आज पैसे जमा झाले, फक्त चेक करा पैसे आलेत आणि आले असतील तर आपला व्हॉट्सअपचा नंबर जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो त्यावर स्क्रीनशॉट नक्की त्या ठिकाणी पाठवा, किती वाजता पैसे जमा झाले त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट पाठवा. काही महिलांना 1500 मिळायला हवे होते, त्यांना तिसरा हप्ता मिळालाच नाही. म्हणजे ज्यांनी फॉर्म सप्टेंबर मध्ये भरलाय किंवा 3000 मिळाले होते त्यांना पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात त्यांना 1500 मिळायला पाहिजे होते, परंतु अजून मिळाले नाही. अनेक महिलांना मिळाले परंतु काही महिलांना मिळाले नाही.
काही महिलांचे सर्व काही जुलै महिन्यापासून ओके आहे, तरी देखील या महिलांना 1 रुपया सुद्धा मिळालेला नाहीये. मग हा 1 रुपया सुद्धा तुम्हाला मिळाला नाही तर आज रात्रीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. यदा कदाचित काही महिलांना पैसे जर जमा झाले नसतील तर सर्व महिलांना पैसे येतील. कधी रे बाबांनो? आज 30 सप्टेंबर रात्रीपर्यंत 10:30 पर्यंत वाट बघा सगळे. आणि जर 30 सप्टेंबरला आले नसतील तर बघा किंवा दिले तुम्हाला 1 ऑक्टोबरला फायनल तुमच्या खात्यात पैसे, नंतर त्याच्यानंतर पैसे येतील न येतील, पुढच्या 2 महिन्याच्या देतील न देतील, त्याची काही देणं घेणं नाहीये. परंतु तुमच्या खात्यामध्ये आज रात्री 10:30 10:15च्या दरम्यान पैसे जमा होतील. कारण तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा प्रूफ सह दाखवलाय. 10 वाजून 33 मिनिटांना त्या पैसे PM आहे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. तसं एक हाच 30 तारखेपर्यंत 10:30 पर्यंत नाही आले तर 1 ऑक्टोबरला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील महिलांना, त्याच्यामुळे काळजी करू नका. ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांना पैसे ते तुमच्या खात्यात जमा होतील 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर 10 वाजेपर्यंत. <clears throat> बघा काय दिले, 30 आणि 1 ऑक्टोबर 10 वाजेपर्यंत पैसे जमा होण्याचे आदेश सर्व राहिलेल्या महिलांना पैसे वाटप होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. आज ज्या महिलांना आले त्या महिलांना उद्याच्या राहिलेले सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. जे काही नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. ताईंनो दादांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. त्या सर्व अपडेट महत्त्वाचे आहेत, कारण या ठिकाणी तुमचे पैसे येणार आहेत. <clears throat> काळजी करू नका ताईंनो दादांनो. आणि जिथं पुढे मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल किंवा महिला बालविकास मंत्री असतील आदित्य तटकरे यांचं जिथं कुठे भाषण असेल, जिथं कुठे सभा असेल तर तिथं तुम्ही प्रश्न उपस्थित करा की मी किंवा दाखवा त्यांना प्रूफ डायरेक्ट, मी या तारखेला फॉर्म भरला होता, माझा फॉर्म अप्रूव्ह पण झाला, पण तुमचे सरकारकडून मला 1 रुपया अजून जमा झाला नाही, नेमकं काय? माझा आधार शेड्यूल सुद्धा ऍक्टिव्ह आहे, अनेक महिलांना पैसे तुम्ही पाठवले, पहिल्या टप्प्यात पाठवले, दुसऱ्या टप्प्यात पाठवले, मला का बरं पैसे आले नाहीये? तर ताई तुम्ही सुद्धा तुमच्या परीने प्रयत्न करा. ठीक आहे, थांबतोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.